माहूर तालुक्यातील लखमापूर इथं धक्कादायक घटना घडली आहे. स्थानिक वसतिगृहात राहणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थ्यावर त्याच्याच वसतिगृहातील चार अल्पवयीन विद्यार्थ्यांनी अनैसर्गिक कृत्य केल्याचा प्रकार समोर आला. इतकंच नव्हे तर या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ तयार करून पीडिताला जीवानिशी धमकावल्याची माहिती मिळते. पीडित विद्यार्थ्याच्या वडिलांनी 30 ऑगस्ट रोजी माहूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्याच्या तक्रारीनुसार दोन विद्यार्थ्यांनी मुलाला पकडून ठेवलं, तर एका विद्यार्थ्याने अनैसर्गिक कृत्य केलं आणि चौथ्याने मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केला. घटनेनंतर पीडिताला धमकी देण्यात आली होती. गावात हा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर वडिलांनी पोलिसात धाव घेतली. तक्रारीच्या आधारे माहूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चौघांवर पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. सर्वांना ताब्यात घेण्यात आलंय. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके पुढील तपास करतात. या घटनेमुळे वसतिगृहात शिकणाऱ्या मुलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. पालकवर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.